इस्लामपूरकर, आपल्या इस्लामपुरातली चांगली misal आणि फिल्टर कॉफी तुम्ही ट्राय केली असा का? नसली केली तर कुठे याचं सांगतो. सावकार कॉलनीत सूर्या क्रिएशनच्या पुढं खंडागळे यांची मटका misal आहे. आपल्याला लागलेला भुका, चाट दिशेनं आत शिरलो, महाराजांना पहिला वंदन केला आणि जाऊन बसलो. ह्यांच्याकडे साऊथ इंडियनचं भरपूर food आहे ती, पण आज आपल्याला मटका मिसळच खायची होती. साऊथ इंडियन पुन्हा ट्राय करू. यांचा नाश्ता सेंटर कमी आणि कॅफे जास्त होता. मस्त अशी लाईट, चांगली अशी स्वच्छता आणि हा पाण्याचा मातीचा जार. यांचा ॲम्बियन्स एक नंबरच आहे. तेवढ्यात काका आपलं ऑर्डर घेऊन आलं. साधी सिंपल अशी मटका misal आहे, नाहीतर मिसळच्या नावाखाली आजकाल ताटं भरून फापट पसारा देते ती. चांगली misal अशी भेटतच नाही. ह्या बुंडुकल्यात दही, misal, कांदा आणि दोन पाव मिळते ती. ही एकदम साधी misal आहे. ही misal मी ट्राय करून बघितली, मला एक नंबर वाटली. खंडागळ्यांची ही misal तुम्ही येऊन एकदा ट्राय करा. आणि काकांनी एक सजेस्ट केलं की तुम्ही फिल्टर कॉफी पिऊन बघा. ही फिल्टर कॉफी पितळच्या भांड्यातनं देते ती. ही प्यायची पद्धतच वेगळी आहे. ह्याला एका भांड्यातून दुसऱ्या भांड्यात लस्सीसारखं असं वर खाली करून प्या लागते. ही मला कॉफी एक नंबर वाटली. आपल्या इस्लामपुरात मी पहिल्यांदाच ही फिल्टर कॉफी ट्राय केल्या. तुम्ही पण खंडागळे यांची misal आणि फिल्टर कॉफी ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कशी वाटली.